नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी त्रेचाळीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी सहाशे एकतीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार आठशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी पाचशे सहा क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सहा हजार पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे सत्तावीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी सोळाशे क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सहा हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी एकोणचाळीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परळी वैजनाथ या ठिकाणी दोनशे दोन क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी दोनशे साठ क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल.